तर सकाळी सकाळी मम्मीने पाठवलं होतं मला टेरेसवर, म्हणत होती वर जाऊन बघ, झाडाला पाणी टाकून ये. तर मम्मीने छानपैकी मस्त वरनं टमाटर, सांबार आणि कारल्याची झाडे लावली होती. त्यांना मी पाणी वगैरे टाकली. कारल्याचं झाड बघा कसं लंब लंबच झालं, बापरे बाप. समोरच्या नेबरच्या घरी मस्त झाडाला पांढरे पांढरे फ्लावर्स लागले होते, खूप सुंदर दिसत होते. त्यानंतर टेरेसवरून खाली वाकून बघितलं तर आमच्या खालच्या टेरेसमध्ये आम्ही मस्त झाड लावले होते आणि वरून खूप छान असा नजारा दिसत होता. त्यानंतर मी घरची कामं वगैरे केली आणि आंघोळ पाय धुवून मस्त कुठे गेली कुठे नाही, समोर हॉलमध्ये जाऊन टी व्ही पाहत बसली. थोडा वेळ मी मस्त आपली सिरीज वगैरे बघितली. सिरीज पाहून झाल्यावर मी आली किचनमध्ये, कारण की मला बनवायची होती भाजी. तर मी तेलामध्ये अगोदर मिरची तळली. मिरची तळून झाल्यावर मी भाजीला फोडणी दिली. त्यानंतर भाजी वगैरे बनली. भाजी बनवून झाल्यानंतर मी आपली पोटभर जेवण केलं, कारण की माझी बहीण येणार होती, तिला करायचं होतं नेल आर्ट. मग बघा मी तिची नेल आर्टची प्रोसेस चालू केली. त्यानंतर तुम्ही फायनल रिझल्ट बघू शकता, किती छान नेल्स केले ना मी. नेल्स करून झाल्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढली. मग घरात येऊन बिग बॉस पाहता पाहता मग मी थोडा वेळ झोपून गेली.